तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे भरपाईची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही तर अशा शेतकऱ्यांनी कशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावावाईज व जिल्ह्यानुसार यादी चेक करू शकता, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की भरपाईची रक्कम व त्याची यादी कशा प्रकारे पाहायची आहे, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर सर्वात पहिले जी काही आता स्क्रीनवरती तुम्ही इथं दाखवण्यात येणार आहे, सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल व कोणत्या कारणामुळे जमा झालेली नसेल ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्येच माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला ज्या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम अधिक जमा झालेली नाही तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला जे काही तुमचा जो काही जिल्हा आहे ते तर त्याचा जो काही जी आर जर पाहायचा असेल तर तुम्हाला इथं जी आर टाकायचं आहे किंवा नुकसान भरपाई, त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे ते, ते जिल्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण यात यवतमाळ सिलेक्ट केलं तर तुमचा जर वाशिम जिल्हा असेल, नांदेड असेल, तुमचा वाशिम असेल, तुमचा अदरवाईज कोणताही जिल्हा असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, कोल्हापूर असेल, लातूर असेल, तुमचा जो काही जिल्हा आहे ते तुम्हाला भरपाईची रक्कम टाकल्यानंतर इथं तुम्हाला नुकसान भरपाई, त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे, सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला जे काही जिल्ह्याचं जे काही इथं भरपाईची रक्कम, त्यानंतर तुम्हाला डेट वाईज सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यांची यादी व तालुक्यांची यादी सुद्धा चेक करू शकता किंवा वरचं जे काही ऑप्शन आहे त्याचा जो काही जी आर आहे, जी आरचे सुद्धा लिंक बघायला मिळेल. तर नैसर्गिक आपत्ती यवतमाळ महाराष्ट्र, तर यावरती सिलेक्ट केल्यानंतर इथं जे काही यादी आहे ती तुम्हाला यादी इथं बघायला मिळेल. तर यावरती ज्या क्लिक केल्यानंतर इथं कर्सरवरती तुम्ही तुमच्या तालुक्याची यादीसुद्धा चेक करू शकता. तर इथं जी काही यादी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं एकतीस पाच दोन हजार तेवीसचे आहे, तर यादी इथं अपडेट व्हायच्या राहिलेल्या आहेत. तर भरपूर जिल्ह्यांच्या याद्यासुद्धा इथं अपडेट झालेल्या आहे. जर तुमचा वाशिम जिल्हा असेल तर इथं यवतमाळ खोडून टाकायचं, इथं वाशिम टाकायचं, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर पहिली जी लिंक येईल त्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर इथं तुम्हाला लिस्ट जे आहे, जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या शेतामध्ये जर खरीप पीक असेल तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी जे काही तुमच्या शेतामध्ये पीक असेल, खरीप असो किंवा रब्बी असो, गहू, हरभरा, ज्वारी, तर अशा पिकाचे जर तुमचे नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला आता अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता तुमच्या जिल्ह्यावाईज. तर तुम्हाला इथं काही टाकायचं काम नाही, भरपाई टाकल्यानंतर तुमचा जो काही इथे जिल्हा आहे तुमचा जिल्हा इथे टाकायचा आहे. तर इथं नांदेड असेल तर नांदेड सिलेक्ट करा, त्या सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर पहिली जी लिंक येईल त्यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याची जे काही जिल्ह्यावाईज इथं तुम्हाला लिस्ट जे आहे त्याच्या जे काही तुम्हाला इथं क्लिक केल्यानंतर जे काही तुम्हाला त्याची विभाग दिसेल, पर्यटन दिसेल, तुम्ही याचे जे काही तुमच्या जिल्ह्यांचे जी आर सुद्धा इथून बघू शकता. तर तरीसुद्धा याबद्दल जर काही अपडेट पाहिजे असेल व तुम्हाला जर भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे भरपाईची रक्कम मिळवता येणार आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला येणारच आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.